नमस्कार, मी लीना. आज ना मला सगळा स्वयंपाक करायचा खूप कंटाळा आलेला आहे, त्यामुळे झटकीपट असा तवा पुलाव करणार आहे. कारण मी आणि माझी मुलगी दोघीच जणी होतात घरात, त्यामुळे खूप काही पसारा पण मला करायचा नाही आहे. तर बघूया तवा पुलाव कसा करायचा ते. तवा पुलाव करण्यासाठी मी इथे एक वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तो एक तासाभरापूर्वी पाण्यात भिजत घातला होता, त्यातला पाणी काढून टाकणार आहे. त्याच्यानंतर भाज्या मी काय घेतल्यात तर इथे तीन प्रकारच्या सिमला मिरची आहेत, लाल, पिवळी आणि हिरवी. थोडेसे फ्रोझन मटार आणि मक्याचे दाणे म्हणजे स्वीट कॉर्न हे मी उकडून घेतलेले आहेत. एक कांदा, एक टोमॅटो. त्याच्यानंतर इथे पाच सहा लाल सुक्या मिरच्या मी पाण्यात भिजवून ठेवल्या होत्या एक साधारण अर्ध्या तासापूर्वी, त्या आणि लसूण ह्याची मी पेस्ट करून घेणार आहे. ही पेस्ट तवा पुलाव करताना किंवा पावभाजी करताना खूप छान लागते, नक्की ट्राय करा. त्याच्यानंतर थोडंसं आलं लसूण इथे मी खलबत्त्यात वाटून घेतलं आहे. फोडणी करताना मी जिरं घालणार आहे, बारीक चिरलेला लसूण, दोन हिरव्या मिरच्या, हळद, तिखट आणि पावभाजी मसाला आणि चवीनुसार मीठ आणि बटर लागणार आहे आपल्याला. हे एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. इथे पाणी घेतलेलं आहे, साधारण मी हे चार ते पाच वाट्या पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये हा तांदूळ घालते भिजवलेला. आपल्याला भात वेगळा शिजवून घ्यायचा आहे आणि हा शिजवतानाच त्याच्यामध्ये मी घालणार आहे अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ घालायचे आणि हा तांदूळ आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आपला भात शिजून तयार आहे. मी तुम्हाला एखादं शीत दाखवते. हे बघा, व्यवस्थित भात शिजलेला आहे. आता गॅस बंद करते आणि हे सगळं आपल्याला चाळणीवर काढायचं आहे, म्हणजे हे पाणी नको आहे आपल्याला. आणि चाळणीवर काढून थंड पाणी त्याच्यावर घालायचं आहे, म्हणजे शीतन शीत मोकळं होतं. आपण इथे इथे मी या बॅडगी मिरच्या घेतलेल्या आहेत. बॅडगी मिरच्या घ्या, काश्मीरी मिरच्या घ्या, कुठल्याही घ्या, पण ज्या रंगाला छान असतील शक्यतो त्या मिरच्या वापरायच्या. तर इथे मी बॅडगी मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या मिक्सरमध्ये घालते. जरा मोठ्या असतात त्यामुळे जरा मध्ये तोडून घालते.
आठ दहा लसणाच्या पाकळ्या घेतलेत आणि एक अर्धा चमचा मीठ घालणार आहे. हे सगळं आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. इथे मी ही पेस्ट केलेली आहे. ही पेस्ट तुम्ही फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. व्यवस्थित जर बंद करून एअरटाईट डब्यात ठेवलीत तर ही पंधरा दिवस व्यवस्थित टिकते. आणि पाणी घालून जर तुम्ही थोडीशी पातळ केलीत तर हे तुम्हाला चाटला वगैरे पण वापरता येते ही चटणी. आता बटर घालणार आहे मी. छान भरपूर बटरमध्ये आपण हे करतोय आणि बटर जळू नये म्हणून थोडंसं फक्त तेल घालणार आहोत. आता सुरुवातीला याच्यामध्ये कांदा, गॅस मीडियम ठेवलाय मी. दोन मिरच्या आहेत आणि एक पाच सहा लसणाच्या पाकळ्या बारीक चिरलेल्या आहेत त्या घालते. तवा पुलाव ना थोडासा तिखटच असतो, पण तुम्हाला जर माइल्ड आवडत असेल तर या मिरच्या तुम्ही स्किप केल्यात तरी चालेल. टोमॅटो घालूया. एक चमचा आलं लसूण पेस्ट, या तिन्ही सिमला मिरची आहेत, लाल, हिरवी, पिवळी, त्या घालते. भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, आवडीनुसार हव्या त्या घेऊ शकता. मटार आणि स्वीटकॉर्न तेही घालते. गॅस मी आता मोठा केलेला आहे. आपल्याला ना या भाज्या अशा पूर्ण शिजवायच्या नाही आहेत, थोडासा भाज्यांचा क्रंच पण लागला पाहिजे आणि त्या थोड्याशा हलक्या शिजल्या पण पाहिजेत.
आता मसाले घालून घेऊया. हळद घालणार नाही आहे मी, कारण हळद आपण भाताला लावलेली आहे ऑलरेडी. तिखट, हा पावभाजी मसाला आणि ही जी पेस्ट केली होती आपण ती घालते मी एक चमचा. त्याचबरोबर फक्त या भाजीला जेवढं मीठ लागणार आहे तेवढंच, कारण परत भाताला आपण मीठ ऑलरेडी घातलेलं आहे. आपल्या भाज्या अशा थोड्याशा हलक्या शिजलेल्या आहेत. साधारण एक दोन ते तीन मिनिटं झाली आहेत भाज्या टाकून. आणि मी म्हटलं तसं खूप शिजवायच्या नाही आहेत आपल्याला भाज्या. आता हा जो भात आहे तो टाकते सगळा आणि मस्त मिक्स करून घ्यायचा. आता हलक्या हाताने मिक्स करायचा म्हणजे शीतं मोडणार नाहीत. गाडीवर जेव्हा तुम्ही तवा पुलाव खाता त्यावेळेला हे झाकण ठेवत नाहीत, असंच देतात तुम्हाला. पण मी आता घरी आहे तर मी त्याला एक हलकीशी वाफ देणार आहे आणि मग आपण ते सर्व करूया. मस्त तवा पुलाव तयार आहे. आता छानपैकी सर्व करूया. मी वरतून कोथिंबीर घालतेय. तुम्हाला हवं असेल तर याच्यावर तुम्ही मस्त चीज पण ग्रेट करून घालू शकता. मस्त चमचमीत असा तवा पुलाव तयार आहे. कधीतरी असं कंटाळा आला तर अशी एखादीच डिश पण हटके असं करायला काहीच हरकत नाही. चला तर मग अशा छान छान रेसिपी बघायला आणि मला भेटायला उद्या नक्की या. तोपर्यंत बाय.